नमस्कार, Laxman Talksमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या आपण आज आलेलो आहोत नांदेड शहरातील प्रसिद्ध अशा काळेश्वर मंदिरास भेट देण्यासाठी आणि या मंदिराचा इतिहास काय आपण जाणून घेण्यासाठी. उद्या सोमवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे. या ठिकाणी भाविकाची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. तर या मंदिराचा इतिहास आपण पाहिला तर काही तज्ज्ञांच्या माहितीनुसार हे मंदिर प्राचीन 500 ते 700 वर्ष जुनं आहे आणि महादेवाच्या काळेश्वर या रूपास हे समर्पित आहे. आणि नांदेड शहराच्या 8 ते 10 किलोमीटर अंतरावर विष्णुपुरी येथील या ठिकाणी हे मंदिर आहे आणि त्याच बाजूला गोदावरी नदीच्या काठी हे मंदिर आहे आणि बाजूलाच शंकर जलाशय आहे आणि या शंकर जलाशयाला एकूण 18 दरवाजे आहेत आणि 18 दरवाजापैकी आता मागील 2 दिवसाच्या सतत मुसळधार पावसामुळे त्याचे 4 दरवाजे उघडलेले आहेत. आणि आता आज आजूबाजूचा हा परिसर अत्यंत निसर्गरम्य वातावरण आहे. महाशिवरात्री हा या ठिकाणचा प्रमुख उत्सव आहे आणि या गोदावरी नदीच्या पाण्यातून एक पवित्र स्नान करून या काळेश्वर मंदिराचं दर्शन भाविक या ठिकाणी घेत असतात. तर आता पाठीमागून या मंदिराचा आपण बघूयात, व्ह्यू बघू. आणि या ठिकाणी अनेक भाविक मनोभावाने श्रद्धेने या ठिकाणी येऊन काळेश्वर या मंदिराचे दर्शन घेत असतात. आणि गोदावरी नदी ही सध्या दुथडी भरून वाहत आहे. चलो. तर सध्या आपण आता आलेलो आहोत मंदिराच्या बाजूकडून आणि आपण बघू शकतात की कालच्या मुसळधार पावसामुळे येथील हे झाड कोसळून नदीपात्रात पडलेलं आहे. आणि याच बाजूला इकडून या साईडने आपण बघू शकतात की या जलाशयाचे 18 गेट आपल्याला दिसू शकतात आणि थोडं बघितलं तर 4 गेट हे ओपन आहेत आणि 95% हे धरण भरलेलं आहे. बघू शकतात की उद्यापासून जो आहे श्रावण मासातील पहिला सोमवार आहे आणि या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. आणि या झाड दुर्घटनेमुळे आजूबाजूचा जो हे रेलिंग आहे कोसळलेली आहे. उद्यापासून येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची दुखापत इजा होऊ नये यामुळे येथील प्रशासनाने याची लवकरात लवकर आजच्या आज दुरुस्ती करून भाविकांसाठी एक सोय म्हणून करण्यात यावी अशी भाविकाकडून व्यक्त केले जाते. सध्या मंदिराच्या आपण पाठीमागील बाजूकडून मंदिर पाहत आहोत. तर या आजूबाजूलाच हे गोदावरी नदी आहे आणि या जलाशयाचा मनमोहक दृश्य आपण बघू शकतो. याच ठिकाणी मुंबई येथे असलेले केबल ब्रिजची जी तयारी या ठिकाणी आपल्याला नांदेड शहरामध्ये दिसून येत आहे. हा पूल अवघ्या 1 ते 2 महिन्यामध्ये रहदारीसाठी सुरू होणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या प्रतिक्रिया Laxman Talksवर कळवा. धन्यवाद.